नमस्कार. एक आनंदाची बातमी आहे. नळदुर्गला नवीन स्वतंत्र असं अपर तहसील कार्यालय व्हावं याचा प्रस्ताव आपण दाखल केला होता, पाठपुरावा चालू होता. आनंदाची बाब ही आहे की आज उच्चस्तरीय सचिव समितीने, हाय पॉवर कमिटीने त्याला मान्यता दिलेली आहे आणि लवकरच आपल्या नळदुर्गला स्वतंत्र अपर तहसील कार्यालय होणार आहे. एक वेगळे अपर तहसीलदार तिथे नियुक्त होतील आणि ही प्रक्रिया लवकरात लवकर करण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे. नळदुर्गकरांचे मनापासून मी अभिनंदन करतो. आपल्याला आता अपर तहसील कार्यालय मिळतंय. मी महायुती सरकारचे मनापासून आभार व्यक्त करतो, कारण खूप वर्षांपासनं या विषयाचा पाठपुरावा चालू होता. ठाकरे सरकारने तर आपल्याला काहीच मदत केली नाही, पण आपल्या महायुती सरकारने हा प्रस्ताव जो आहे तो मान्य करण्यासाठी पूर्ण ताकदीने सहकार्य केलं. आपले महसूल मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना भेटल्यानंतर त्यांनी प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना दिल्या आणि या प्रक्रियेमध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आपल्याला वेळोवेळी सहकार्य केलं आणि त्यामुळे हा विषय जो आहे तो मार्गी लागलाय. मी सर्व संबंधित अधिकाऱ्यांचे आणि खास करून आपले जे नागरिक, बरेच माझे सहकारी जे या विषयामध्ये पाठपुरावा करत होते, त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सर्वांसाठी हा निर्णय जो आहे तो निश्चितपणे उपयुक्त ठरेल, कारण त्या भागातल्या नागरिकांना आता तुळजापूरपर्यंत अनेक बाबींसाठी जावं लागणार नाही. बऱ्याच महसुली बाबी ज्या आहेत ते नळदुर्गमध्येच होतील. आणि आपल्याला मला हे देखील सांगायचं आहे की आपल्या राज्यामध्ये नवीन जिल्हे आणि नळदुर्गसह नवीन तालुके निर्मितीची प्रक्रिया चालू आहे. त्याला लागणारी जी आर्थिक तरतूद आहे ती खूप मोठी असल्यामुळे स्वाभाविकच आहे की निर्णय लगेच होणार नाही आणि त्यामुळे आपण हा मार्ग काढला. नागरिकांची सोय व्हावी म्हणून इथे अपर तहसील कार्यालय व्हावं आणि आता तो निर्णय झाल्यामुळे मी म्हटल्याप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांची सुविधा होणार आहे. त्याबद्दल मी परत एकदा महायुती सरकारचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्व नागरिकांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.